लिंबागणेश येथील अखंड हरिनाम सप्ताहाची वैराग्यमूर्ती रामकृष्ण रंदवे बापू यांच्या काल्याच्या कीर्तनाने सांगता. बीड तालुक्यातील श्रीक्षेत्र भालचंद्र गणपतीच्या पावनभूमीत अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा सप्ताहाची सांगता आज दी पूर्णांक आठ दशांश रविवार रोजी ह व प वैराग्यमूर्ती रामकृष्ण महाराज रंदवे बापू श्री क्षेत्र विठ्ठलगड संस्थान पाटोदा यांच्या भगवान श्रीकृष्णाने अवतार घेतल्यापासून बालपणी केलेल्या लीलांचे वर्णन करत अवतार संपेपर्यंत जीवन प्रवासावर प्रबोधन केले. दहीहंडीच्या कार्यक्रमाने सप्ताहाची सांगता झाली. पाश्चात्य संस्कृतीने आज परिस्थिती बदलत आहे. आपली संस्कृती व संस्कार आपण विसरत चाललो असताना वारकरी संप्रदाय ते जतन करीत असून कीर्तनातून समाज प्रबोधन करीत आहे. देव, देश व धर्म याची महती पटवून देत राष्ट्र भावना जोपासत असल्याचे प्रतिपादन केले. सप्ताह काळात ह व प तुकाराम महाराज भारती बेलेश्वर संस्थान, ह व प केशव महाराज वैष्णव हिंगणी ब्रू विनोदाचार्य ह भ प पांडुरंग महाराज उगले माजलगावकर, ह व प सीमामाई धर्मराज महाराज पाटील गुरुपेठ सामनगावकर, ह व प लक्ष्मण महाराज मेंगडे बंकटस्वामी संस्थान नेकनूर, ह व प राजेंद्र महाराज वाघमारे गोंडीकर शिवचरित्रकार, ह व प एकनाथ महाराज गाडे चकलांबा या नामवंत कीर्तनकारांकडून वेगवेगळ्या विषयांवर समाज प्रबोधन करण्यात आले. त्याचबरोबर हरिजागर दुपारची प्रवचन सेवा मोठ्या उत्साहात पार पडली. आज काल्याच्या कीर्तनात ह व प महादेव भारती महाराज मठाधिपती बेलेश्वर संस्थान, गिरी महाराज सिद्धिनाथ संस्थान पोखरी, बजगुडे महाराज बेलखंडी पाटोदा, दादासाहेब शिंदे महाराज वैद्यकिनी, हनुमान महाराज येवले सडकेची येवलवाडी, राजू लोखंडे पाटोदा, खुळे महाराज वैजाळा, शहादेव महाराज येडे मोरगाव, विष्णू महाराज घरत महाजनवाडी, अशोक येडे मृदंगाचार्य तसेच भाजपा जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के, राष्ट्रवादी अजित दादागट बळीराम गवते याची प्रमुख उपस्थिती होती. काल्याच्या कीर्तनानंतर भाविकांनी महाप्रसाद.
सांगू, विनोदाने सांगत असतो मी. काही माणसं पैसा नाही म्हणून परेशान आहे, काही माणसं अति पैशामुळे परेशान आहे, ठेवायचं कुठं, बरोबर की नाही? काही माणसं पद नाही म्हणून परेशान आहे, काही माणसं पदामुळे परेशान आहे. बघताना आपण सर्वजण टीव्हीत वरायमुळे परेशान. मी तर म्हणतो नसणारे कमी परेशान आहेत, असणारे जास्त परेशान आहेत. उठाला.
आता नवीन एक समस्या बांधवांनो, या जगामध्ये तुम्ही काही बी मिळवा, तुम्ही कायम चिंतामुक्त होऊ शकत नाही. एक परमात्मा मिळाला तरच.
आणि कडा जिवंते काय, आणि कडा जिवंते काय.
नसले हाय ज्याच्या नाशिवंत गोष्टी जीवनामध्ये कितीही जरी मिळवल्या तरी हाय हाय संपुष्टात येत नसते. काय मिळाल्यावर चिंतामुक्ती आहे बांधवांनो, माता माऊलींनो? परमात्मा मिळाल्यावर, आत्मसाक्षात्कार झाल्यावर, स्वस्वरूपाची ओळख झाल्यावर, देव मिळाल्यावर चिंतामुक्ती येईल. सरपंच बरोबर आहे की नाही? आता तुम्ही माझे सरपंच असताल नाही, तुम्ही पण माझे असताल. आता.